अनेकांच्या घरात मांजर असेलच, मात्र याच मांजराबाबत एक धक्कादायक आणि आश्चर्यकारक संशोधन समोर आलं. मांजर पाळल्यामुळे कोणता धोका तुम्हाला निर्माण होऊ शकतो, पाहूयात सविस्तर रिपोर्ट.
जर तुम्ही सुद्धा मांजर पाळत असाल तर सावधान. एका मांजरामुळे संपूर्ण कुटुंबाचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. एका मांजरीने संपवले संपूर्ण कुटुंब. ही धक्कादायक सत्य घटना घडली आहे नाशिक जिल्ह्यातील देवळी या गावामध्ये. ही घटना ऐकून तुम्ही सुद्धा हादरून जाल, त्यामुळे घटना शेवटपर्यंत नक्की पहा. नाशिक जिल्ह्यामध्ये एक छोटेसे गाव देवळी होते. त्या गावातील बहुतेक लोक शेतकरी आणि मजूर होते. त्यामुळे गावामध्ये शेती आणि विहिरी होत्या. गावातील लोक साधे आणि सरळ, एकमेकांना त्यांना मदत करणारे होते. याच गावामध्ये छोट्याशा आणि पडक्या भिंतीमध्ये राहत होतं अनिल महादेव कांबळे यांचं कुटुंब. यांच्या कुटुंबामध्ये त्याची बायको अनिता कांबळे, त्यांचे वडील महादेव कांबळे आणि त्याची आई सुलभा कांबळे राहत होते आणि त्याला दोन मुलंही होती. मोठा मुलगा अमेय आणि लहान मुलगी श्रेया. अमेय हा चौथीमध्ये शिकत होता. तो अभ्यासाबरोबर खेळातही हुशार होता आणि तो आपल्या आई वडिलांचे सर्व म्हणणे ऐकायचा. परंतु लहान मुलगी श्रेया ही मात्र खूप खोडकर आणि मस्तीखोर. त्यांची आर्थिक परिस्थिती तेवढी चांगली नव्हती. त्यांचं घर पूर्णपणे शेतीवर अवलंबून होतं. अनिल हा दररोज शेतामध्ये कामाला जायचा आणि त्याची बायको अनिता ही त्याला शेतामध्ये मदत करत असे. वडिलांचे वय झाल्यामुळे ते घरीच राहायचे आणि अनिलची आई ही सुद्धा अंथरुणात पडली होती. त्यामुळे सर्व कुटुंबाचा भार फक्त अनिलवर होता. त्यांचं घर खूप छोटं आणि त्याला मातीच्या भिंती होत्या. पावसाला त्यांच्या घरामध्ये पाणी टपकायचे. त्यांच्या घरामध्ये साधी लाईट देखील नव्हती. ते किलोकीमध्ये जेवण करायचे, परंतु त्यामध्येही ते सुख शोधायचे आणि आनंदी राहायचे. पण हा आनंद फार काही टिकणार नव्हता. त्यांच्या घरावर एक काळ एक मोठं संकट येणार होतं. 15 जून 2025 रोजी सर्व काही ठीक चाललं होतं. अनिल कामाला जायला निघाला होता आणि मुलंही शाळेत जायला निघाली होती. परंतु अचानक बाहेरून एक छोटंसं मांजरीचं पिल्लू त्यांच्या घरामध्ये शिरलं. श्रेयाची नजर त्या पिल्ल्याकडे जाते. श्रेयाला प्राणी खूप आवडत असतात, त्यामुळे ती पिल्लाला उचलून घेते. अनिता श्रेयाला ओरडते, "श्रेया, त्या पिल्लाला खाली ठेव, जाऊ दे त्याला." पण श्रेया अनिताचं काही ऐकतच नाही. नंतर अनिताला राग येतो. ती श्रेयाला जोराने ओरडते. श्रेया रडायला लागते. श्रेयाच्या रडण्यामुळे अनिल तिला समजावतो, पिल्लूच तर आहे छोटंसं. हे ऐकता श्रेया खुश होते. त्या दिवसापासून ते मांजरीचं पिल्लू त्यांच्या घरामध्ये राहू लागलं. त्यांना माहिती देखील नव्हतं की हेच पिल्लू त्यांचं संपूर्ण कुटुंब संपवणार होतं. अमय आणि श्रेया त्या पिल्लासोबत रोज खेळत असे. त्यांना ते पिल्लू खूप आवडायला लागलं होतं.
ते दोघेही शाळेतून घरी आल्याच्या नंतर दररोज त्या पिल्लासोबत खेळत असत. श्रेया सुद्धा त्याला दररोज दूध पाजायची. अनिल घरी आल्याच्या नंतर ते पिल्लू त्याच्या पायाजवळ लोळत असे. अनितालाही ते पिल्लू फार आवडायला लागलं होतं. ते पिल्लू त्या घराचा एक भाग बनलं होतं. श्रेया त्या पिल्लाला दररोज रात्री स्वतःजवळ झोपवत असे. पण 20 जून हा दिवस त्यांच्यासाठी भयानक ठरणार होता. रात्रीची वेळ होती, पाऊस खूप जास्त पडत होता, छतातून पाणी सारखं गळत होतं, घरामध्ये लाईटही नव्हती. श्रेया रोज सारखं त्या पिल्लासोबत झोपली होती. अचानक त्या पिल्लाने रात्रीच्या अंधारात श्रेयाच्या हातावर चावा घेतला. श्रेया मोठमोठ्याने रडू लागली. घरातील सर्वजण उठले आणि त्याने श्रेयाला जवळ घेतलं आणि तिला शांत केलं. रात्रीच्या अंधारामुळे अनितालाही दिसलं नाही की त्या पिल्लाने श्रेयाला चावा घेतलाय आणि श्रेयाच्या हातावर त्या मांजराचे दात लागले होते. सकाळ झाली, कोणीच तिच्याकडे लक्ष दिलं नाही. ही चूक त्यांचं आयुष्य संपवणार होती. खरं सांगायचं तर त्या मांजरीला रेबीज झाला होता. होय, रेबीज तुम्हाला माहिती नसेल पण कुत्र्याबरोबरच मांजरालाही रेबीज होतो. हा रोग खूप भयानक आहे. त्या मांजरीने श्रेयाला चावलं होतं, त्यामुळे श्रेयाच्या शरीरामध्येही तो विषाणू वाढत होता. यापेक्षा भयानक म्हणजे त्या मांजरीचे केस कधी कधी नकळत त्यांच्या जेवणातही जात होते. त्यामुळे हा रोग पूर्ण घरभर पसरला होता. तो संसर्ग सारखा वाढत चालला होता. काही दिवसांनी अनितालाही त्याचे परिणाम जाणवू लागले. तिला खूप ताप व अंग दुखत होते आणि रक्ताच्या उलट्या सुद्धा होत होत्या. परंतु तिने घरी सांगितलं नाही, कारण घरची परिस्थिती चांगली नव्हती. तिने त्याकडे दुर्लक्ष केले. पण काही दिवसांनी त्यांच्या दोन्ही मुलांना म्हणजे श्रेया आणि अमयला सुद्धा भयंकर ताप येऊ लागला आणि त्यांना सुद्धा रक्ताच्या उलट्या होऊ लागल्या. घरातील सर्वजण घाबरले. त्यांनी त्या दोघांना छोट्या डॉक्टरकडे नेले. डॉक्टरांनी त्यांना तापाच्या गोळ्या दिल्या आणि त्यांना सांगितलं की एक दिवस आराम जर केला तर बरे होऊन जातील. त्यानंतर घरच्याच्या जीवामध्ये जीव आला, पण त्यांना हे माहिती नव्हतं की त्यांना ताप नाही तर त्यांना रेबीज झालाय. अनिल आणि अनितालाही वाटलं की ते 2 दिवसांनी बरे होतील, पण काही दिवसांनी परिस्थिती अचानक जास्त खराब झाली. रोग संसर्गासारखा पसरत होता आणि दिवसेंदिवस वाढत होता आणि काही रक्तांच्या उलट्या सुद्धा होत होत्या, पण त्याने त्याकडे दुर्लक्ष केलं होतं. घरातल्यांना पोटदुखी, उलट्या, जुलाब, ताप हे वाढू लागले. काही दिवसांनी मुलांसोबत घरच्याच्या अंगावर गोल वर्तुळासारख्या फोड्या आणि त्यांची त्वचा लाल पडत चालली होती. गावातल्या लोकांनी हे सगळं बघितलं आणि ते घाबरले. त्यांना वाटलं या घरावर काहीतरी शाप आहे आणि काहीतरी त्यांना रोग झालाय म्हणून त्यांचा चेहरा लाल पडत चाललाय.
जे गावकरी एकमेकांच्या मदतीला धावून जात होते तेच आता अनिलच्या कुटुंबापासून लांब राहत होते. त्यांना त्यांची खूप भीती वाटायला लागली होती. हे खूप वाढतच चाललं होतं. हा रोग सर्वांना झाला होता, पण अनिलकडे मोठ्या डॉक्टरकडे जाण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. म्हणून त्याने कर्ज काढून फक्त मुलांना मोठ्या डॉक्टरकडे नेले. पण डॉक्टरांनी सांगितलं, आता खूप उशीर झालाय. अनिलच्या पायाखालची जमीन सरकली. त्याने डॉक्टरांना विनंती केली, कृपया माझ्या मुलांना वाचवा, माझं मी काहीही करायला तयार आहे. डॉक्टरांनी अनिलला सांगितलं, यांना रेबीज झालाय, त्याच्यावर काहीच उपचार केला जात नाही. डॉक्टरांनी अनिलला विचारलं, तुमच्या घरामध्ये कोणता कुत्रा किंवा मांजर आहे का? कुत्रा किंवा मांजरामध्ये रेबीज हा रोग होतो. अनिल रडत म्हणाला, हो, माझ्या घरी मांजर आहे आणि मीच तिला ठेवण्यासाठी परवानगी दिली होती. अनिल कांबळे यांच्या कुटुंबावर ओढवलेली ही घटना आपल्याला एक भयंकर पण आवश्यक धडा शिकवते. अज्ञान आणि निष्काळजीपणा किती मोठं संकट आणू शकतात. श्रेयाने निरागसपणे घरामध्ये आणलेलं मांजरीचं पिल्लू हे त्यांच्या आनंदाचं कारण बनलं होतं, पण त्या एका छोट्या कृतीमुळे संपूर्ण कुटुंबाचं नुकसान झालं. संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं, नष्ट झालं होतं. आता यामागची सर्वात मोठी चूक म्हणजे प्राण्यामुळे होणाऱ्या रोगाविषयी अज्ञान आणि योग्य वेळी वैद्यकीय उपचार न घेणं. अनिताने पिल्लाने चावा घेतल्याच्या नंतर श्रेयाकडे दुर्लक्ष केलं, डॉक्टरांकडे तातडीने नेलं नाही आणि रेबीज सारखा प्राणघातक रोग घरभर पसरत गेला. गावकऱ्यांनीही अंधश्रद्धेने श्राप असल्याचं समजून मदत करण्याऐवजी दुरावा घेतला. या घटनेतून प्रत्येकाने हे लक्षात घ्यावं की कोणत्याही प्राण्याने, मग तो कुत्रा असो किंवा मांजराने चावा घेतलेला असल्यास त्याची तातडीने तपासणी आणि लस देणं आवश्यक आहे. तसेच पाळीव प्राण्यांना वेळोवेळी रेबीजची लस देणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. अनिलने जर त्यावेळी थोडी खबरदारी घेतली असती, श्रेयाला ताबडतोब डॉक्टरांकडे नेलं असतं, तर कदाचित हे संपूर्ण कुटुंब वाचलं असतं. या घटनेतून आपण एकच गोष्ट शिकतो, प्रेमाने प्राण्यांना सांभाळा, पण सावधगिरी कधीही विसरू नका. अनिल कांबळे यांच्या कुटुंबाची ही घटना आपल्याला एक महत्त्वाचा धडा शिकवून जाते. अज्ञान आणि निष्काळजीपणा कधीही जीवघेणा ठरू शकतो. एका निरागस मुलीने मांजरीचं पिल्लू घरी आणलं आणि त्याच पिल्लाने संपूर्ण कुटुंब संपवलं. कारण साधं होतं, त्या मांजरीला रेबीज झाला होता, पण कुटुंबाला त्यांचं गांभीर्य कळलं नाही. आजच्या काळामध्ये प्रत्येकाने हे लक्षात ठेवायला हवं की कोणत्याही प्राण्याने चावा घेतल्यास अगदी छोटासा जरी असेल तरी सुद्धा तातडीने डॉक्टरांकडे जावं आणि रेबीजची लस घ्यावी.
पाळीव प्राण्यांना वेळोवेळी लसीकरण करणे आणि स्वच्छतेकडे लक्ष देणे हे प्रत्येकाची जबाबदारी आहे. ही घटना सांगते की प्रेम असावं, पण सावधगिरी त्याहून महत्त्वाची आहे. एक छोट्या चुकीने अनिलचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं. म्हणून मित्रांनो, अशा सत्य घटनांमधून शिकत राहा आणि समाजामध्ये जागरूकता पसरवा. अशाच थरारक आणि सत्य घटनांच्या कथा ऐकण्यासाठी आताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. धन्यवाद.